नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
kavathemahankal ते जत रस्ता दुरुस्तीचे काम तातडीने सुरू. भाजपचे तालुकाध्यक्ष udyabhosle यांच्या पाठपुराव्याने काम सुरू. विजापूर ते गुहागर या नॅशनल हायवेवर नरसिंहगाव ते जत रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तातडीने सुरू झालेले असून kavathemahankal ते जत मार्गावरील खड्डे मुजविण्यात येत आहेत. या मार्गावरील खड्डे मुजवून रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी करून त्याचा पाठपुरावा कवठेमहांकाळ भाजपचे तालुकाध्यक्ष udyabhosle यांनी केलेला होता. कवठेमहांकाळचे भाजप तालुकाध्यक्ष udyabhosle यांनी विजापूर ते गुहागर या नॅशनल हायवेचे दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करावे अशी मागणी नॅशनल हायवेचे कार्यकारी अभियंता महाजन यांच्याकडे केलेली होती. तसेच रांजणी रेल्वे फाटकाजवळ धोकादायक स्थितीत असणाऱ्या कॅनॉलजवळ सुरक्षेचे कडे लावण्यात यावे अशी मागणी देखील त्यांनी केलेली होती. रांजणी रेल्वे फाट्याजवळ असणाऱ्या कॅनॉलमध्ये पडून यापूर्वी दोघांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेची दखल घेऊन भाजपचे तालुकाध्यक्ष udyabhosle यांनी या ठिकाणी रस्त्याकडेला असणारे गार्ड लावण्याची मागणी केलेली होती. ती देखील अधिकाऱ्यांनी मंजूर करून येत्या काही दिवसात काम सुरू होणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे या ठिकाणी होणारे अपघात टळणार आहेत. भाजपचे तालुकाध्यक्ष udyabhosle यांनी पाठपुरावा केल्याने रस्त्याचे काम तातडीने सुरू झाले आहे. यावेळी udyabhosle म्हणाले, सर्वसामान्य माणसाला त्रास होत असेल तर त्या कामाला प्रथम प्राधान्य दिले जाईल. kavathemahankal ते जत रस्त्याचे काम तातडीने सुरू होणे गरजेचे होते. या मार्गावर वर्दळ भरपूर असते. रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे अपघात होत होते. सर्वसामान्य माणसाचा जीव रस्त्यावर जाणार असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. अधिकाऱ्यांना सांगून त्याचा पाठपुरावा करून काम सुरू करून घेतले. पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्य माणसाचे हित आहे असे मत udyabhosle यांनी व्यक्त केलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी स्वतंत्र कौन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.